Breaking news. डहाणू महावितरण विभागाचा अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. डहाणू तालुक्यातील एका ग्राहकाकडून 2 लाख रुपयांची लाच मागणारा महावितरण विभागाचा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. ग्राहकाला 4 लाखांचा दंड बसणार असल्याचे दाखवून 2 लाख रुपये दिल्यास प्रकरण दाबण्याचे आमिष दाखवून लाच मागणाऱ्या अधिकाऱ्याला लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. महावितरण विभागाचे अधिकारी अतुल आव्हाड यांनी मागितलेली लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अधिक तपास सुरू असून डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.